नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. कसे आहेत? बरे आहेत ना? वैभव कोकणातील या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आपण जात आहोत पानशेतला मित्रांनो.
मित्रांनो, आता आपण पानशेतला जात असताना रस्त्यालगत हे स्टॉल असतात मित्रांनो शेतकऱ्यांचे आणि चांगले पेरू असतात. आणि मित्रांनो, ही जांभळं पण आहेत बघा विकण्यासाठी, खूप छान आणि गोड होते मित्रांनो.
मित्रांनो, अप्रतिम दृश्य आहेत रस्त्यांची. हे नागमोळे वळण आहेत आणि हे प्रति कोकण वाटतंय मित्रांनो. आणि चांगले रस्ते आहेत मित्रांनो. पहा, बकरी चढले पानं खायला झाडाची. पाय बघा कुठं झाडाला लावलेत त्यांनी. खूप भारी. प्रत्येकाला आपल्या पोटाची खळगी भरावी लागते, तसे या बकऱ्या पण जे चांगलं लागतंय ते खाण्यासाठी हे प्रयत्न केला होता मित्रांनो त्यांनी. मित्रांनो, आता तुम्हाला मी दाखवणार आहे पानशेतचा जलाशय. आणि आताच पाऊस चालू झालाय, त्यामुळे धरणात पाणी कमी आहे मित्रांनो. जून, जुलै, ऑगस्टच्या नंतर हे धरण भरतं. आता खाली झाले मित्रांनो, तो तुम्हाला दाखवतो. चला तर, खूप भारी दृश्य आहे मित्रांनो. आणि आता आपण जलाशय पाहणार आहोत पानशेतचा. चला, इथून लांबनच, आतमध्ये प्रवेश नाही मित्रांनो, फक्त लांबनच पाहता येईल आपल्याला असं मला वाटतंय. एकोणीसशे एकसष्टमध्ये मित्रांनो panshet dharan बांधून झालं. एकोणीसशे एकसष्टमध्ये काही काम राहिलं होतं मित्रांनो, त्यावेळेस पानशेतचा जलाशयाची भिंत वाहून गेली होती, त्यामुळे पुण्यामध्ये हाहाकार माजला होता. पूर्ण पुणे शहरामध्ये पाणी आलं होतं मित्रांनो आणि अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले होते. मित्रांनो, शूटिंग काढायला परवानगी नाही आहे, तरी पण आपण वर्ण शूट दाखवणार आहोत पानशेतचं जलाशय मित्रांनो. चला मित्रांनो, हे पानशेतचं जलाशय आहे आणि पुढं परवानगी नाही आहे मित्रांनो. पहा, इथून पण खूप भारी व्ह्यू येईल मित्रांनो. आता पाणी कमी आहे मित्रांनो.
हा खूप मोठा जलाशय आहे मित्रांनो, तुम्हाला दाखवतो, दूरवर पसरलेला आहे. आपण त्या साईडनी पण काढूया त्याचा. मित्रांनो हे पहा पानशेतचा जलाशय. मित्रांनो हा पानशेतचा जलाशय आहे. दूरवर खूप लांबी आहे मित्रांनो ह्या जलाशयाची. अनेक गावं ह्या जलाशयामुळे उठवण्यात आली. ही मित्रांनो भिंत आहे बाजूला. खूप भारी नजारा आहे मित्रांनो. मित्रांनो खूप छान बसायला हे ठिकाण बनवले मित्रांनो, लयच भारी वाटतंय. तुम्ही पण या इकडे फिरण्यासाठी. पावसाळा चालू झाल्यामुळे इकडचं वातावरण खूपच भारी झालंय मित्रांनो. झाडांना नवीन उमंगी आणि नवीन पालवी फुटले मित्रांनो. आणि सर्वत्र आता वातावरण हिरवगार झाले मित्रांनो. मित्रांनो आता आपण भजी खातोय. हा आहे मिरची भजी, तिखट आणि झणझणीत ठसाक. हे panshet जलाशयाचं नाव आहे नरवीर तानाजी मालुसरे सागर, म्हणजे तानाजी सागर नाव आहे मित्रांनो या जलाशयाला. panshet धरण फुटल्यानंतर परत ते डागडुजी केली जा गेलेली आहे. त्यावेळची तारीख असावी एकोणीसशे शहात्तर. महाराष्ट्र शासन जलसंपदा विभाग नरवीर तानाजी सागर संरक्षित क्षेत्र प्रवेश बंद आहे मित्रांनो. छायाचित्र काढण्यासाठी मनाई आहे. नियम मोडल्यास कायदेशीर कारवाई केली जाईल मित्रांनो. त्यामुळं जेव्हा पानशेतला याल तेव्हा शक्यतो लांबूनच दृश्य काढण्यास परवानगी आहे मित्रांनो, जवळ न जाण्यास परवानगी नाही आहे. त्यामुळे मी तुम्हाला तो दाखवले दृश्य इथून. इथून तुम्ही कॅप्चर करू शकता फुल. ह्या साईडने अप्रतिम दृश्य येतात मित्रांनो. मित्रांनो हा वड आहे पहा, त्याच्या पारंब्या बघा, खूप पारंब्या आहेत. लोकांनी आता इथं येतात, त्यांनी आता झोका केले त्याच्यावर. हा एक झोका पारंब्यांचा.
तुझं पण बसायचं असं पकडतो.
जुई जुई झोका, हे पहा झोका वाऱ्यावर टांगला. हे बघा काय झोके घेतायत, निसर्गाचा आस्वाद घेतायत पहा. आणि ह्या वडाच्या पारंब्या आहेत. आणि आता जवळपास वड पौर्णिमा आली आहे. ये झोक्याचा आनंद घेण्यासाठी या वडाच्या पारंब्या आहेत. मित्रांनो वडाच्या पारंब्याला लटकून आपली मजा मजा आली, खूप मजा केली आम्ही.
अशक्य सुंदर सह्याद्री.
होय.
मित्रांनो आता आपण boating साठी आलो panshet धरणाच्या इकडे आणि आता आपण boating शक्यतो करणार आहोत. आता आपण गाडी पार्क केले आणि आपण चाललो आहोत आता boating च्या साईडला. मित्रांनो आता आपण पानशेतच्या boating पाशी आलो आहोत आणि आता boating पासून आपण शक्यतो पाहणार आहोत boating आहे का. आता पाणी खूप खाली झाले मित्रांनो. मित्रांनो आता आपण boating पॉईंटसाठी तिकडे चाललो आहोत मित्रांनो.
मित्रांनो तुम्ही पण इथं कधी कधी येत जावा रविवारी, लय भारी आहे इथं.
रविवारी बरोबर. मित्रांनो आता आपण boating करणार आहोत, खूप भारी. आणि आता पूर्ण आजूबाजूचं पूर्ण दृश्य खाली झालंय पाणी.
मित्रांनो चला आता जाऊ.
आणि चला आपण जाऊया, boating चा आस्वाद घेऊ.
मित्रांनो आता खूप मजा करणार आहे आम्ही.
मित्रांनो आता आपण boating करणार आहोत. ही बोट आहे ते आपली, हे का ही फॅमिली बोट आहे आणि ह्या बोटमधनं आपण प्रवेश जाणार आहोत, पानशेतच्या डॅममध्ये फिरणार आहोत मित्रांनो. मित्रांनो आता आम्ही boating करणार आहोत. पहा आम्ही boating करणार आहे. तिकडे दाखवा तुमचं फॅमिली आहे. मित्रांनो आता आम्ही boating मध्ये चाललोय पहा. हे बघा आली फॅमिली. हे बघा आता boating ला जाणार आहे ये. आणि ही बोट आहे, आपण बसणार आहोत ती फॅमिली बोट. आणि आता आपण boating मध्ये बसणार आहोत. हे भाऊ आहेत. करा सगळ्यांनी चलो. हे बघा खूप मजा आणि boating करणार आहोत. साडू बायको आणि आमची पोरं पहा, खूप मजा येणार आहे boating मध्ये मित्रांनो. फक्त आमची मोठी मेवणी आली नाही. मित्रांनो आता बोट चालू झालेली आहे आणि आता आपण पानशेतच्या डॅम मध्ये आहोत मित्रांनो आणि boating चा आस्वाद घेतोय. बोट चालू झालेली आहे मित्रांनो. पानशेतचा जलाशय आहे, नरवीर तानाजी सागर या जलाशयाला नाव आहे आणि आपण या जलाशयामध्ये आता boating करतोय. आणि आपण ही फॅमिली बोट घेतलेली आहे मित्रांनो. वाव. आणि ह्या साईडला स्पीड बोट गेली पहा. ए वरडा की बाळांनो जरा वरडा की ए.
मित्रांनो ही सात मिनिटाची तरी बोटिंगची राईड असेल मित्रांनो. ते खूप भारी वाटते फॅमिली बोटमध्ये. स्पीड बोटपेक्षा फॅमिली बोट भारी वाटते मित्रांनो, शांत जाते, मुलांसाठी भारी वाटते. एक नंबर भाऊ जलाशय आहे पण मित्रांनो पानशेतचा. ही दिसतंय तुम्हाला जी बॉर्डर, तिच्या बॉर्डर पर्यंत पाणी असतं मित्रांनो. मित्रांनो आपण आता या पानशेतच्या डॅमचे जे दरवाजे आहेत त्या दरवाजापासून आपली बोट जाणार आहे आणि त्या सध्याला पाणी खूप कमी आहे, दरवाजाच्या लाईनला पण पाणी नाही मित्रांनो. हे मित्रांनो दरवाजे आहेत पानशेतचे. या पानशेतच्या दरवाजाच्या लाईन मध्ये सध्याला पाणी नाहीये मित्रांनो, खूप पाण्याची पातळी कमी आहे मित्रांनो पानशेतच्या डॅमची. मित्रांनो आता आपली बोट परतीच्या प्रवासाला आहे मित्रांनो. आणि इकडं दृश्य आहे मित्रांनो रिवर्स. आणि हा पानशेतची मित्रांनो, हे पानशेतच्या डॅमची भिंत आहे मित्रांनो. हे एकोणीसशे एकसष्ट मध्ये काम चालू असताना भिंत मित्रांनो ही भिंत पडली होती. हे पाहता आपण आतनं बघतोय पाणी डॅमच्या आतनं बघतोय मित्रांनो जलाशयामधनं. मगाशी आपण जलाशयाच्या वरती होतो. ए चिना मित्रांनो भारी वाटलं मित्रांनो boating करून, मजा आली. त्यामुळे मित्रांनो स्पीड बोट घे, फॅमिलीसाठी ही बोट भारी आहे मित्रांनो, अप्रतिम वाटते मित्रांनो. boating झालेली आहे आणि आता आपली बोट परत त्या फोर्टवर लागलेली आहे मित्रांनो.
थांबा, हे खूप भारी वाटलं का सगळ्यांना? लय मजा आली मित्रांनो boating करून. आता आम्ही चाललोय पुढच्या प्रवासाला. चला तर मित्रांनो, आता boating झालेलं आहे आणि आपण चाललोय आता वरसगावला. पानशेतला मित्रांनो boating होतं, वरसगावला नाहीये. पण पानशेतला आता झालेलं आहे आपलं boating आणि आता आपण थेट वरसगावला जाणार आहोत. डायरेक्ट आपण जाणार आहोत वरसगावला. चला तर दाखवतो मित्रांनो, आपण आता वरसगाव धरणामध्ये आहोत. पाण्याची पातळी खूपच खालवली आणि आता पाणी नाही आहे. आपला एक जुना व्हिडिओ आहे ह्या धरणाचा, जो आपण बसलो होतो इथं आपण चौपाटीवर, तेव्हा पाणी बघा किती होतं आणि आता किती आहे. खूप भारी दृश्य आहे मित्रांनो. असं पाणी धरण बघता येत नाही मित्रांनो. हे आपण आता दृश्य पाहतोय धरणाचं. पाणी आहे मित्रांनो खळखळणारं आणि आजूबाजूचं दृश्य आहे मित्रांनो वरसगावच्या साईड. मित्रांनो अशक्य ते शक्य झालं, धरणात उतरायला भेटलं, पाणी नाही. <laughs> हे बघा शुद्ध आणि क्लिअर पाणी. मित्रांनो हा आपल्याला वरसगावला धबधबा पाहायला मिळालाय मित्रांनो. अशक्य सुंदर सह्याद्री आणि सह्याद्री मधले हे सगळे धबधबे. मित्रांनो हे वरसगावचे जे चौपाटी आहे त्या चौपाटीवरती अप्रतिम जेवण आहे, एकच नंबर. हे हॉटेल आहे इथलं मित्रांनो, खूप भारी क्वालिटी जेवण आहे मित्रांनो. हे चौपाटी आणि इकडं वरसगावचं धरण पूर्ण भरलेलं असतं मित्रांनो. आता दोन महिन्यांनी तुम्ही जर आले तर इथं पूर्ण लेवल झालेली असते पाण्याची. आता पाणी नाही म्हणून आपण ह्याच्यामध्ये पाण्यात खेळलोय. हे बघा सगळेजण जेवतायत, खूप भारी जेवण, क्वालिटी जेवण. हे बघा एकच नंबर. मित्रांनो हा आपला छोटासा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद मंडळी, आभारी आहे.